नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केटसारखं ढोकळा प्रिमिक्स घरच्या घरी कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. जर तुम्हाला ऑर्डरसाठी ढोकळा बनवायचा असेल, पीठ विक्रीसाठी बनवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतो. व्हिडिओमध्ये वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण असं दोघंही प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे रेसिपी अगदी अचूक आहे. ढोकळा तयार करत असताना त्यावर रेड स्पॉट येतात, ढोकळा कच्चा राहतो, हवा तसा मऊ लुसलुशीत जाळीदार होत नाही, अशा कुठल्याही समस्या हे प्रिमिक्स केल्यानंतर तुम्हाला येणार नाही. अगदी एकसारख्या चवीचा ढोकळा तुम्ही हवा तेव्हा बनवून खाऊ शकाल. ढोकळा प्रिमिक्स तयार करण्यासाठी इथे मी रेशनिंगचा तांदूळ वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणामध्ये चार वाट्या घेतलेला आहे. तुम्ही इथे तांदूळ कोणताही वापरू शकता, मात्र तो जुना आणि जाड असावा. त्यानंतर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणामध्ये चार वाट्या आहे. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. बिना सालीची उडदाची डाळ आहे. ही वजनी प्रमाणामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम आणि वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाट्या आहे. उडदाच्या डाळीमुळे ढोकळा छान स्पॉन्जी आणि जाळीदार मऊ लुसलुशीत असा तयार होतो. इथे घेतलेलं धान्य मी धुवून वाळवून घेतलेलं नाही, हलकंच तुम्ही कपड्याने पुसून घेतलं तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये जी वाटी तुम्ही बघत आहात या वाटीने मोजून इथे हे सर्व धान्य मी मोजून घेतलेलं आहे. वाटी भरत असताना ती कशा पद्धतीने भरायची आहे ते बघा. वाटीमध्ये धान्य भरल्यानंतर वाटीला लेव्हल करायची आहे. सपाट वाटी अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व धान्य मोजून घ्यायचं आहे. जर वाटी अगदी वरपर्यंत तुम्ही अशी शिगोशिग भरून घेतली तर मग मात्र यामध्ये आपण जे काही इतर साहित्य घेणार आहोत त्याचं प्रमाण फसणार आहे आणि हे ढोकळा प्रिमिक्स हवं तसं तयार होणार नाही. जर तुम्हाला खात्री नसेल तर सर्वात आधी जर तुम्हाला ढोकळा प्रिमिक्स तयार करायचं असेल तर पहिल्यांदा हे सर्व साहित्य किराणा दुकानावरून मोजून आणा आणि घरातली एक वाटी सेट करा. मोजून आणल्यानंतर एखाद्या वाटीने मोजून घ्या, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला वजनी प्रमाणाची आवश्यकता भासणार नाही. आता हे ढोकळा प्रिमिक्स छान मी असं गिरणीवरून दळून आणलेलं आहे. दळत असताना थोडंसं रवाळ दळायचं आहे, अगदीच गव्हाच्या पिठा इतकं बारीक आपल्याला दळायचं नाही. घरघंटीवर दोन नंबरची चाळणी तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला इतर काही साहित्य घालायचं आहे. सर्वात आधी इथे मी सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व घातलेलं आहे पंचवीस ग्रॅम. त्यानंतर साखर घालायची आहे, ही वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्रॅम साखर आहे. त्यानंतर इथे खाण्याचा सोडा लागणार आहे. हा सोडा सुद्धा इथे मी पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. सोड्यामध्ये थोड्याशा बारीक गुठळ्या असतात, त्यामुळे इथे सोडा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आता अगदी बारीक पावडर स्वरूपामध्ये हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. छान बारीक अशी ही पावडर इथे बनवून तयार झालेली आहे.
आता तयार झालेली ही पावडर आपल्याला पिठामध्ये मिसळायची आहे. तर जर पीठ गरम असेल, गिरणीवरून दळून आणल्यानंतर पीठ गरम असेल तर पूर्णपणे गार होऊ द्या, त्यानंतर त्यामध्ये हे सर्व साहित्य तुम्हाला घालायचं आहे. पीठ गरम असताना लगेचच त्यामध्ये हे साहित्य बारीक करून घातलं तर त्यामध्ये बारीक बारीक गुठ-, गुठळ्या होऊ शकतात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे मोजून पंच्याहत्तर ग्रॅम इथे मी मीठ घेतलेलं आहे, अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यावर हे पीठ मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चाळणीने हे पीठ चाळून घेतलं तरी चालणार आहे. चाळल्यामुळे सर्व साहित्य छान एकजीव होतं. जर गुठळ्या झाल्या असतील तर चाळून घ्या आणि गुठळ्या मोडून घेऊ शकता तुम्ही. आता हे पीठ छान गार आहे, यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही, त्यामुळे इथे मी पीठ चाळलेलं नाही. हे पीठ तयार करत असतानाच या स्टेजलाच तुम्ही जर यामध्ये अर्धा चमचा हळद घालून ठेवली तरी चालणार आहे. आता हे पीठ इथे छान बनून तयार झालेलं आहे. ऑर्डरसाठी तो जर तुम्हाला हे पीठ करायचं असेल तर तुम्ही नक्कीच दिलेल्या प्रमाणामध्ये हे पीठ बनवू शकता. तयार झाल्यानंतर हे पीठ इथे दीड किलो बनून तयार झालेलं आहे. पीठ एखाद्या हवाबंद डब्यामध्ये, काचेच्या बरणीमध्ये किंवा छोट्या छोट्या झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हे पीठ तीन ते चार महिने अजिबात खराब होत नाही. आणि आता यापासून ढोकळा कसा तयार करायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पीठ वापरत असताना यामध्ये ओला हात, ओला चमचा जाऊ देऊ नका, म्हणजे पीठ जास्त दिवस टिकायला मदत होईल. आता आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे, त्यासाठी इथे कढई मी ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, स्टँड ठेवून दिलेली आहे. आता या कढईवर झाकण ठेवायचं आहे, पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी ताट घेतलेला आहे मी. ज्या थाळीमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा तयार करायचा आहे त्याला आधी सर्वात आधी तेल लावून ग्रीस करून घ्या, म्हणजे वेळेवर घाई होणार नाही. प्लेटला मी तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे, त्यासाठी हे पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी ही घरातलीच एक वाटी घेतलेली आहे. वाटी भरत असताना हलकीच मी दाबून ही वाटी भरत आहे. तर हे बघा, इथे पाण्याचं योग्य प्रमाण सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. याआधी सुद्धा ढोकळा प्रीमिक्सच्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, लिंक देणार आहे, ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्कीच चेक करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हलकीच दाबत ही वाटी मी इथे भरून घेतलेली आहे, अगदी घट्ट अशी दाबलेली नाही. आणि आता पीठ मी या बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. त्याआधी मी इथे थोडीशी हळद घालून घेतलेली आहे, साधारण दोन चिमूट हळद घातलेली आहे. आणि ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हळद आधी अशी मिक्स करून घ्यायची आहे. अजून मी तेल घातलेलं नाही, कारण तेल घातलं आणि पीठ मिक्स करायला गेलं तर त्या तेलामुळे पिठात थोड्या थोड्या गुठळ्या होतात. तेल आपण नंतर घालणार आहोत. आता जे पाणी आपण घेतलेलं आहे ते थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि भिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे पाहू शकता पाणी घातल्यानंतर पीठ असं हलकं झालेलं आहे आणि छान असं जाळीदार हे पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, एक वाटीभर पाणी आपण इथे घेतलेलं होतं, साधारण एक चमचा पाणी वाटीमध्ये शिल्लक आहे. जर वाटी भरत असताना छान दाबून भरली असती तर पूर्ण एक वाटी पाणी इथे लागलं असतं. आता इथे मी एक मोठा चमचा भरून तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे हा ढोकळा घशामध्ये अडकत नाही. आणि आता इथे टाइमपास न करताना अगदी पटकन हे भिजवलेलं पीठ तेल लावून तयार केलेल्या डब्यामध्ये प्लेटमध्ये ओतायचं आहे आणि पटकन ही प्लेट कढईमध्ये वाफवण्यासाठी ठेवून द्यायची आहे. कढईमध्ये जे पाणी आपण ठेवलेलं होतं ते सुद्धा छान इथे गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे ढोकळ्याचं ताट मी ठेवून दिलेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची आहे. सुरुवातीला पाच मिनिटं फुल फ्लेमवर आणि नंतरचे दहा मिनिटं मंद आचेवर हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता ढोकळा किती छान फुललेला आहे, अजिबात यावर रेड स्पॉट आलेले नाही. हे बघा, इथे सुरी टोचून पाहिली होती, अगदी छान क्लीन निघालेली आहे. ढोकळा परफेक्ट शिजलेला आहे. ढोकळ्याचं ताट मी काढून घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल करायचं आहे. दोन चमचे तेल इथे गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्ये एक चमचा मोहरी घातली, त्यानंतर उभ्या चिरून घेतलेल्या दोन मिरच्या घातलेल्या आहे, त्यानंतर अर्धा चमचा पांढरे तीळ घातले. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर तुम्ही इथे साधारण एक मोठा चमचाभर पाणी घालू शकता. पाणी न घालतानाच ही फोडणी मी इथे तयार केलेली आहे. आता गरमागरम असा हा तडका या ढोकळ्यावर सोडायचा आहे. ढोकळा पूर्णपणे गार झाल्यावर नंतरच त्याचे पीसेस कट करायचे आहे आणि ढोकळा ताटामधून बाहेर काढायचा आहे. गरम गरम ढोकळा बाहेर काढला तर मग तो तुटू शकतो. हळद घालत असताना अगदी एक ते दोन चिमूटच हळद घालायची. खूप जास्त हळद घातली तर मग मात्र ढोकळ्यावर रेड स्पॉट येऊ शकतात. आता हव्या त्या आकारामध्ये हा ढोकळा तुम्ही कट करून घ्या. अगदी झटपट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. तुम्ही ऑर्डरसाठी बनवू शकता, मुलांच्या डब्यासाठी तुम्हाला झटपट सकाळी करता येईल. नाश्त्यासाठी हा ढोकळा अगदी मस्त रेसिपी आहे. फक्त पीठ घ्यायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि झटपट मस्त असा मऊ लुसलुशीत ढोकळा बनवून तयार होतो. अगदी मधोमध असं हे ढोकळ्याचं पीस मी तुम्हाला काढून दाखवते आहे. हे बघा, किती छान जाळीदार आणि अगदी मऊ मुलायम हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे ढोकळा प्रिमिक्स तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. ढोकळा प्रिमिक्स तयार केल्यानंतर ते तुम्ही हवाबंद डब्यामध्येच ठेवायचं आहे. त्यामध्ये ओला हात ओला चमचा जाऊ देऊ नका. तुमच्याकडे जर दमट वातावरण असेल तर तुम्ही झिपलॉक बॅगेमध्ये भरून हे ढोकळा प्रिमिक्स फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आणि आता तुम्हाला एक ढोकळा इथे मी तोडून सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, अगदी आतपर्यंत एक सारखी जाळी इथे आलेली आहे. छान मऊ लुसलुशीत असा ढोकळा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.